नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माहितीचं संख्यात्मक पद्धतीने वर्गीकरण कसं करायचं आहे किंवा वारंवारिता विभाजनाच्या आधारे त्याचं वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल सविस्तर माहितीही घेतली होती. मित्रांनो, आजच्या भागात आपण माहितीच्या वर्गीकरणाचा पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे माहितीचे गुणात्मक वर्गीकरण. आता इथे काय होतं आहे की तुम्हाला जी काही माहिती प्राप्त होते आहे तर त्या माहिती संख्यात्मक स्वरूपाचीच असेल असं नाही आहे, तर तुम्हाला काही शब्दांच्या स्वरूपात सुद्धा माहिती मिळत असते आणि मग या शब्दाला पुढे अर्थ कसा द्यायचा आहे किंवा त्याचं वर्गीकरण सुद्धा कसं करायचं आहे, वर्गीकरणाचे सुद्धा त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्या प्रकाराद्वारे जर आपण माहितीचं वर्गीकरण केलं तर निश्चितच आपल्याला माहितीचं विश्लेषण आणि त्याचा अन्वयार्थ जो आहे तो योग्य पद्धतीने आपल्याला काढता येतो आहे. मग आता माहितीचे गुणात्मक वर्गीकरण, आता इथे गुणात्मक म्हणजे आता तुम्हाला शब्दांच्या स्वरूपात जी काही माहिती मिळालेली आहे मग त्या शब्दांच्या स्वरूपात म्हणजे आता तुम्ही समजा वेगवेगळ्या प्रकारचे असे ग्रुप केलेले असेल किंवा गट केलेले असतील किंवा त्याला चल आपण म्हणू शकतो किंवा त्याला गुण आपण म्हणू शकतो. तर हे जर तुम्ही केलं असेल, उदाहरणार्थ लिंग असेल किंवा शिक्षण वगैरे असेल किंवा रंगानुसार तुम्ही काही वर्गीकरण जर केलेलं असेल तर समजा लिंगानुसार तुमचे किती व्यक्ती म्हणजे विद्यार्थी आहेत किंवा शिक्षक आहेत किंवा समाजामधले काही गट तुम्ही घेतलेले असतील किंवा शिक्षणानुसार जर तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल, तसं जर तुमच्या संशोधन विषयामध्ये काही जर तुम्ही निश्चित केलेलं असेल आणि त्या आधारे जर तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल तर त्या प्रकारच्या वर्गीकरणाला आपण काय म्हणत असतो, गुणात्मक वर्गीकरण म्हणत असतो. मग आता एक इथे गुण म्हणजे काय, क्वालिटी, इथे आपण एक लक्षात घ्यायचं आहे. मग आता गुणात्मक वर्गीकरणाचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे साधे वर्गीकरण किंवा सिंपल क्लासिफिकेशन असं म्हणतो. म्हणजे इथे एका वेळेला एकाच गुणाचा किंवा एकाच चलाचा तुम्ही काय करत असतात, विचार करत असतात. तर त्यावेळेला ज्या पद्धतीने तुम्ही वर्गीकरण करत असतात त्याला आपण काय म्हणत असतो, साधे वर्गीकरण असं म्हणत असतो. दुसरं वर्गीकरणाचा प्रकार म्हणजे द्विगुण वर्गीकरण म्हणजे बायनरी क्लासिफिकेशन. या ठिकाणी दोन गोष्टींचा किंवा दोन बाबींचा किंवा दोन पद्धतीने या गुणांचा तुम्ही काय करत असतात, विचार करत असतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो आहे बहुगुण वर्गीकरण, त्याला मल्टीव्हरायट क्लासिफिकेशन असं म्हटलं जातं. इथे दोन किंवा दोनापेक्षा अधिक गुणांचा जर तुम्हाला विचार करायचा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने काय करू शकतात, वर्गीकरण करू शकतात. म्हणजे आता संशोधकाने हे लक्षात घ्यायचं आहे की त्याला माहितीचं वर्गीकरण भाविक याच्यात कशा पद्धतीने करायचं आहे, तर त्या दृष्टिकोनातून त्याला साधं वर्गीकरण करायचं आहे की द्विगुणांचं वर्गीकरण करायचं आहे की बहुगुणानुसार वर्गीकरण करायचं आहे हे संशोधकाने ठरवायचं आहे. याच्यापैकी सुद्धा एक पद्धत वापरा किंवा याच्यात मिक्स पद्धतींचा सुद्धा तुम्ही वापर हा करू शकता. शेवटी विषय कसा आहे त्यानुसार माहितीचं वर्गीकरण जे आहे त्याच्यानुसार काय होत असतं, ठरत असतं.
आता आपण त्यातला पहिला प्रकार जो आहे साधे वर्गीकरण जे आहे म्हणजे सिंपल क्लासिफिकेशन कसं करायचं आहे. आता इथे लक्षात आलं असेल, साधं म्हणजे काय की इथे एका वेळेला फक्त काय करायचं आहे, एकाच गुणाचा विचार करायचा आहे. आता समजा तुम्हाला म्हणजे तुम्ही जो विषय घेतलेला आहे त्याच्यामध्ये महिलांचा समावेश असेल किंवा पुरुषांचा असेल किंवा महिला आणि पुरुषांचा सुद्धा समावेश असू शकतो, तर आपण इथे लिंगानुसार वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग लिंगानुसार आपण फक्त महिला घेतलेला आहे, पण महिलांचाही गुण कुठला आहे किंवा त्याचं जे एक चल आपण घेतलेलं आहे ते म्हणजे शिक्षण घेतलेलं आहे. मग आता महिलांचंच फक्त शिक्षणाच्या नुसार जर वर्गीकरण तुम्हाला करायचं असेल, कारण तुम्ही ती माहिती जी जमा केलेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही ही माहिती दिलेली असेल की लिंग, मग कुठे महिला पुरुष असं टिकमार्क केलेलं दिसेल तुम्हाला. शिक्षण, मग ज्याचं शिक्षण ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीने शिक्षण त्याने घेतलेलं असेल, किंवा तुम्ही दिलेलं असेल की दहावीपासून अप्पर लेव्हल किंवा आपण म्हणूया की पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत किंवा आफ्टर पोस्ट ग्रॅज्युएशन असेही तुम्ही जर टप समजा त्याचे टप्पे जर दिलेले असतील तर त्या प्रत्येक टप्प्यानुसार तुम्हाला काय कर काय येत असते, माहिती मिळत असते. मग आता आपल्याला महिलांचं शिक्षणानुसार जर वर्गीकरण करायचं असेल आणि ते साध्या पद्धतीने जर करायचं असेल तर कसं करायचं, तर मग फक्त शिक्षण हा एक गुण तुम्ही घेतलेला आहे. मग आता शिक्षण कोणकोणतं, जर महिलांना जसं तुम्ही दिलेलं असेल त्याचे प्रकार, तर त्या त्या महिला कोणकोणत्या गटामध्ये शिक्षित झालेल्या आहेत. समजा बी ए असेल, एम ए असेल, बी कॉम असेल, एम कॉम असेल किंवा बी एस सी असेल, एम एस सी असेल किंवा पी एच डी असेल, अशा पद्धतीने तुम्ही काय केलं, एक साध्या सोप्या पद्धतीने वर्गीकरण केलं शिक्षणाच्या प्रकारानुसार. कारण आता लिंग आपण एकच घेतलेलं आहे, महिलाच घेतलेला आहे, त्यातला गुणही आपण एकच घेतलेला आहे, शिक्षण घेतलेलं आहे. मग शिक्षणाचे जे काही प्रकार आहेत किंवा शिक्षण कोणत्या पद्धतीचं किंवा कोणत्या स्तरावरचं शिक्षण त्या महिलांनी घेतलेलं आहे, तर आता इथे उदाहरणादाखल आपण बी एपासून पी एच डीपर्यंत घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या स्वरूपात तुम्ही काय करत असतात, माहितीचं वर्गीकरण करत असतात. त्या प्रकाराला आपण काय म्हणत असतो, साधे वर्गीकरण किंवा सिंपल क्लासिफिकेशन असं आपण त्याला म्हणत असतो. अशा रीतीने मित्रांनो, आत्ता आपण गुणात्मक माहितीचं वर्गीकरणातला जो पहिला प्रकार होता साधे वर्गीकरण किंवा सिंपल क्लासिफिकेशन असं आपण त्याला म्हणत असतो, त्याबद्दल आपण माहिती घेतली. पुढील भागात आपण या गुणात्मक माहितीचेच किंवा यानुसार वर्गीकरण करण्याचे जे उर्वरित प्रकार आहेत, द्विगुण आणि बहुगुण यानुसार माहितीचं वर्गीकरण कसं करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.